नमस्कार, मी सारिका या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत करते. आज ओला जवळा केलेला आहे, तो पण माझ्या आईने केला आहे. चला मग आपण ती रेसिपी बघूया. ते झटपट सुरुवात केलेली आहे. पातेल्यात तेल घातलं, मग आईने कढीपत्ता, त्यानंतर लसूण इथे 4-5 पाकळ्या घेतलेल्या आहेत, तिने छान बारीक कापून घेतला. लसूण घातल्यावर त्यामध्ये तिने 2 बारीक चिरलेल्या मिरच्यासुद्धा घातलेल्या आहेत. हलका सोनेरी झाल्यावर लसूण त्यामध्ये 3 बारीक चिरलेले कांदे घातलेत. आता कांदासुद्धा चांगला सोनेरी परतून घ्यायचा आहे. इथे कांदा थोडासा जास्त वापरला ना की जवळा आणखी चवदार लागतो खायला. थोडंसं चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं, म्हणजे कांदा चांगला परतून होतो पटकन. कांदा इथे छान सोनेरी झाल्यानंतर त्याच्यामध्ये आईने याच्यामध्ये 2 बारीक चिरलेले टोमॅटो घातले. टोमॅटो तिने चांगले मंद गॅसवर नरम होईपर्यंत परतून घेतलं. हे पहा, टोमॅटो चांगले गाळ झाले. त्याच्यामध्ये तिने पाव चमचा हळद घातली, मालवणी मसाला घातला 1 पाऊण चमचा आणि त्याच्यामध्ये फक्त एवढे 2 मसाले घातल्यानंतर चांगलं परतून घेत आहे. मग स्वच्छ धुवून घेतलेला ओला जवळा घातला आईने, हे बघा. आणि चांगलं ह्यालासुद्धा पाणी सुटणार आहे, त्यामुळे ती 2 ते 3 मिनिटं हे जवळा या सगळ्या कांद्यामध्ये परतून घेते. सगळा मसाला आपला तयार केला जो जवळ्यासाठी. तर हे बघा, छान परतून झालेला आहे. आता ह्याच्यावर गॅस बारीक करून घ्यायचा आणि जवळा इथे सारखा करून घेते आई आणि मग झाकण ठेवते बघा. इथे आईने ना 2 ते 3 मिनटासाठी झाकण ठेवलं आणि हे बघा, जवळ्याला पाणी जे होतं ना ते हलकं सुटलेलं आहे. आता झाकण न ठेवताना 2 ते 3 मिनिटं असाच जवळाना अधूनमधून मिक्स करून घ्यायचा आणि त्यातलं थोडं जे पाणी सुटेल ते सुकवायचं, मग जवळा खायला तयार होतो. इथे गॅस बंद करून घ्यायचा. आता हा जवळा तयार झाला आहे, ओला जवळा. आणि यावर थोडीशी आई आता कोथिंबीर घालते बारीक चिरलेली. मस्त छान असा जवळा आपला तयार आहे आणि अतिशय चवदार झालेला. व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि माझ्या आईची रेसिपी आहे भरपूर शेअर करा. धन्यवाद.